तुम्हाला खरंच वाटतं ही नवीन पिढी आपली संस्कृती टिकवून ठेवतील? या रील्समुळे नवीन पिढी खूप वाईट दिशेला जात आहे असं तुम्हाला नाही वाटत? हो, आम्ही पण रील्स चालू केलेल्या, काही गोष्टी आमच्याकडून चुकीच्या घडल्या असतील आणि त्यावेळी आम्हाला आमच्या आईवडिलांनी नाही अडवलं, कारण त्यांना असं वाटलं की आम्ही मोठे झालो आहोत. आणि कदाचित आम्हालाही तेच वाटत होतं की आम्ही मोठे झालो आहोत, पण तसं नव्हतं. कारण आम्हाला असं वाटलं आम्ही आमच्या करिअरला एक वेगळी दिशा देत आहोत. कारण गरिबाला श्रीमंत होताना आम्ही आमच्या डोळ्यासमोर पाहिले होते. काही वर्षांनी गोष्टी लक्षात आल्या की सोशल मीडियावर फक्त अंगप्रदर्शन करणं हा एक ट्रेंड झाला आहे, जिथे जो अंगप्रदर्शन जास्त करेल तो जास्त व्हायरल, तो लवकर व्हायरल. त्यामुळे असं नाही वाटत येणाऱ्या पिढीला आपण चुकीच्या दिशेने नेत आहोत? अजूनही वेळ गेलेली नाही आहे. रील्स बनवायचे असेल तर बनवा, पण एक चांगले कॉन्सेप्ट ठेवा ज्याने अंगप्रदर्शनही होणार नाही आणि बिघडलेल्या समाजाला एक वेगळी दिशा द्यायला आपला हातभार लागेल. नक्की विचार करा.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे.